मंडळी बघा किती मस्त चिकन, सुक्का चिकन आहे, मस्त कलर आलेला आहे. नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला ना चिकनची एक रेसिपी दाखवणार आहे. चिकन सुक्का तो वेगळ्या पद्धतीमध्ये बनवून दाखवणार आहे. चला, हा आपला अर्धा किलो चिकन आहे, चांगला तीन चार पाण्याने चांगला धुवून घेतलेला आहे, स्वच्छ करून घेतलेला आहे, साफ करून घेतलेला आहे. आता आपण त्याला मॅरिनेशनसाठी साहित्य बघूया. चिकन सुक्का बनवण्यासाठी साहित्य बघून घेऊया. मंडळी, तीन कांदे घेतलेले आहेत, बारीक चॉप करून घेतलेले आहे, बारीक कापून घेतलेले आहे. इकडे पाच सहा लसणीच्या तुकड्या घेतलेल्या आहेत, पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या पण बारीक कटिंग केलेल्या आहे. इकडं पाव तुकडा अद्रकचा घेतलेला आहे, इकडे कोथिंबीर आहे, इकडे थोडीशी कस्तुरी मेथी घेतलेली आहे चवीसाठी, आणि इकडे दही घेतलेला आहे. चला मी तुम्हाला मसाले दाखवतो. मसाल्यामध्ये हा मालवणी मसाला मसाला घेतलेला आहे, इकडं गरम मसाला आहे, इकडं हळद आहे, इकडं जिरा आणि धना पावडर आहे. चला आपण चिकन मॅरिनेशन करूया. चिकन मस्त की आपण मॅरिनेशन करून घेऊया. त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे हे मसाले, सर्व मसाले ॲड करायचे आहेत असे, आणि चांगला मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. मंडळी, आपले मसाले आहेत ना चिकनला चांगले लावून झालेले आहेत. त्यामध्ये ॲड करायचं आपल्याला दही. हे बघा, थोडा थोडा दही ॲड करायचा आहे. अशा प्रकारे दही ॲड केलेला आहे. तर चांगला चिकनला दही ना लावून घेऊया अशा प्रकारे. मंडळी, आपला दही पण ना चिकनला मस्त की लावून झालेला आहे. बघू शकता किती मस्त की कलर आलेला आहे. त्यामध्ये ॲड करायचं आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर ॲड करूया. हे बघू शकता अशा प्रकारे सर्व कोथिंबीर ना ॲड करायची आहे. चिकनला लावून घेऊया. आणि कस्तुरी मेथी आहे ना, ती असं हातावरती घ्यायची, अशी हातावरती घ्यायची आणि अशी चुरडायची तिला, कस्तुरी मेथीला.
आणि हे, हे पाहू शकता मस्त की टाकून घेऊया. चांगलं सर्व कालून घेऊया चिकन, मसाले सर्वीकडे लावून घेऊया छानपैकी. आणि अर्धा तास आपण चिकन मॅरिनेशन करायला ठेवूया. मंडळी आपलं ना पातेला गरम करत ठेवलेला आहे, पातेला गरम सुद्धा झालेला आहे. त्यामुळे आपल्याला ना तेल ना ॲड करायचं आहे. अशा प्रकारे तीन पले तेल घ्यायचं आहे. बघू शकता तीन पले तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगला गरम करून होऊन द्यायचं आहे. तेल चांगला गरम झाला ना तर मग त्यामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य ना ॲड करायचं आहे. अशा प्रकारे तेल सुद्धा गरम झालेला आहे चांगला. त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे फक्त अद्रक नॉर्मली अशा प्रकारे. आणि त्यामध्ये ॲड करायचं आहे लसूण. हे बघू शकता अशा प्रकारे सर्व लसूण टाकायचे तेलामध्ये आणि चांगले ना लसूण फ्राय करून घेऊया. गॅस पण मीडियमवरती ठेवून देऊया जेणेकरून पटकन लसूण फ्राय होईल. नॉर्मली लसणीला कलर आला ना तर त्यामध्ये ॲड करायचं आहे आपलं कांदा. बघू शकता लसूण मस्त की नॉर्मल फ्राय होते. त्यामध्ये ॲड करायचा आपला कांदा. अशा प्रकारे बघू शकता तीन कांदे घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपण कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा पण ना खालून वरून हलवून घेऊया जेणेकरून चांगला फ्राय होईल कांदा. करायचा आहे ब्राऊन कलर येईपर्यंत अशा प्रकारे हे बघू शकता कांदा सॉफ्ट होईत चाललेला आहे आणि नॉर्मल कलर पण येतोय. मंडळी बघू शकता तुम्ही, हे बघा कसा नॉर्मल कलर आलेला आहे. हे बघू शकता, हे बघा अशा प्रकारे चांगला ब्राऊन कांदा होईपर्यंत फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे मंडळी आपला कांदा ना व्यवस्थित फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे चिकन. मॅरिनेशन चिकन करून ठेवला होता अर्धा तास, तो आपल्याला चिकन फ्राय करायचा आहे. त्यामध्ये आपण चिकन ना ॲड करून घेऊया. हे बघू शकता तुम्ही मस्तपैकी छान आपण चिकन ना तेलामध्ये ॲड करूया. अशा प्रकारे गॅस आहे ना करायचा बारीक आणि चिकन चांगला फ्राय करून घेऊया. चांगला हलवून घ्यायचा आहे जेणेकरून आपला दही जो आहे तो फुटणार नाही. नुसता हलवत राहायचा आहे. मस्तपैकी चांगला फ्राय करून घेऊया. बघा मस्तपैकी कस्तुरी मेथीचा वास पण सुटायला लागलेला आहे. मस्तपैकी सुगंध येतोय कस्तुरी मेथीचा. अशा प्रकारे चांगला चिकन आहे ना फ्राय करून घेऊया. नवीन पद्धत आहे. अशा प्रकारे मंडळी आपला चिकन ना मस्तपैकी फ्राय होतोय. हे बघा मस्तपैकी कसा तेल पण सुटलेलं आहे, पाहू शकता. चिकननी तेल पण सोडलेलं आहे मस्तपैकी. आणि त्याच्यावर आपल्याला दहा मिनटं ना फक्त नॉर्मली झाकण ठेवायचं आहे. नंतर मग आपण पाणी टाकू, त्यानंतर गरम पाणी. बघा अशा प्रकारे गॅस आपण ना बारीक करूया आणि त्याच्यामध्ये आपल्याला त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्याच्या अगोदर आपण ना कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा चिकन सुक्का करायचा आहे आणि एकदा हलवून घेऊया मस्तपैकी छान. चिकनवरती ना आपण आहे ना झाकण ठेवू आणि झाकणावरती आपल्याला ना पाणी ठेवायचं आहे मंडळी, जेणेकरून ना खाली करपणार नाही. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करून बघा अशी रेसिपी. चिकन जो माणूस खात नाही तो बोटं चुकून चाटून खाईल. मंडळी आपला आता भरपूर टाईम झालेला आहे. आपला चिकन आपण बघूया शिजला आहे काय. आपण ताट काढून घेतलेला आहे चिकनवरचा आणि आता आपण बघूया खाली चिकन शिजलेलं आहे काय. हे बघा मस्त की चिकन शिजलेलं आहे. आपण आता त्याला थोडा मोठ्या गॅसवरती फ्राय करूया चांगला मस्त की खाली लागून द्यायचा नाही चिकन सुक्का. बघा नवीन रेसिपी आहे, मस्तपैकी छान कढईमध्ये बनवले. बघा मस्त चिकन सुक्का झालेला आहे. आहा काय सुगंध सुटलेला आहे, काय कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपण गॅस ना बंद करूया.
आणि त्याच्यावरती ना आपण आता झाकण ठेवूया. चिकन झालेला आपला तयार. मंडळी आपला चिकन सुक्का आहे ना रेडी झालेला आहे. तर बघू शकता किती मस्त की छान चिकन सुक्का तयार झालेला आहे. अशा प्रकारे ती छानपैकी मस्त बघू शकता मंडळी किती मस्त की चिकन सुक्याला ना कलर आलेला आहे. वरतून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे अशा प्रकारे अशा प्रकारे त्याच्यावरती आपल्याला ना मिरची ठेवायची आहे. गार्निश करून दाखवतो तुम्हाला मस्त की छान. आणि साईडनी आहे ना आपल्याला कांदा उभा करायचा आहे. अशी आपल्या चिकन सुक्याची डिश तयार आहे. अशा प्रकारे आपली चिकन सुक्का तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी छान. मंडळी बघा किती मस्त चिकन ना सुक्का चिकन आहे, मस्त कलर आलेला आहे. मंडळी तुम्हाला जर चिकन सुक्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा चिकन सुक्का अशा पद्धतीमध्ये बनवून बघा, चव तुम्हाला ही समजेल किती मस्त लागतं छान. आणि पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. चला टेक केअर, बाय बाय मंडळी.